लक्ष्मी निवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता संतोषने आईबाबांवर डुखच धरलेला असतो. आईबाबांनी खोटं नाटक करून संतोषला खूप त्रास दिलेला असतो आणि संतोषने आता ठरवलेलं आहे की याची शिक्षा तर आईबाबांना द्यायचीच आहे. आईबाबा आपल्या सख्ख्या मुलाशी एवढं खोटं वागू शकतात आणि ते त्यांच्या मुलींवर आणि जावयांवर खरं प्रेम करतात आणि माझ्यावर मात्र अजिबात आईबाबांचं प्रेम नाही. त्याच्यामुळे याचा मी धडा आता आईबाबांना देणार आहे. आणि मग संतोष आता प्लॅनिंग करत असतोय की लक्ष्मी निवासला या घरामध्ये येऊच द्यायचं नाही, तर त्यांना बेघर करायचं आणि मग त्यांना आपल्या सख्ख्या मुलाची जाणीव होईल. त्यासाठी संतोष घरामध्ये राडा करतो, तो आदळआपट करतोय आणि सगळ्यांना घरातल्यांना बोलून घेतोय की आजपासनं आई बाबा या घरामध्ये अजिबात राहणार नाहीत, कारण ते काहीही कमवत नाहीत आणि ते नुसते बसून आयतं खातात. त्याच्यामुळे मला आता त्यांना सांभाळणं खूप जड झालेलं आहे. त्यामुळे एकतर त्यांनी या घरात राहावं, नाहीतर मी आणि वीणा आम्ही या घरातून निघून जाणार आहोत. त्यानंतर लक्ष्मी आणि निवास म्हणतात की माझ्या या घराची अशी फूट पडलेली आम्हाला आवडणार नाही, त्यापेक्षा तुझ्या समाधानासाठी आम्ही दोघंच इथून निघून जातो, तुम्ही सगळे इथं गुण्या गोविंदाने राहा. आणि अशा प्रकारे संतोष आता लक्ष्मी आणि निवासची घरातनं हकालपट्टी करून देणार आहेत. त्यानंतर लक्ष्मी निवासला वनवन फिरत असताना जान्हवी आणि जयंत आधार देणार आहेत. जान्हवी आईबाबांना स्वतःच्या घरी राहायला घेऊन येणार आहेत. असं काहीसं आपल्याला पुढील भागात पाहायला मिळेल.